दसरा दिवाळी असो किंवा इतर कोणता सणवार, पण प्रत्येक शुभ कार्यामध्ये केला जाणारा महाराष्ट्रातील घराघरात बनवला जाणारा बेत म्हणजे puranpoli आणि कटाची आमटी. तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी मऊ लुसलुशीत गुबगुबीत अशी झटपट तयार होणारी पुरणाची पोळी आणि कटाची आमटी पाहणार आहोत. कुकरमध्ये आपण अर्धा किलो हरभऱ्याची डाळ काढून घेऊया. डाळ मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. ही घरची गावरान हरभऱ्याची डाळ असल्यामुळे थोडीशी तुम्हाला पांढरट दिसून येत आहे. मार्केटमध्ये जी डाळ मिळते ती थोडीशी पिवसर दिसते. आता डाळ 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. याच्यामध्ये जवळपास अर्धा लिटर पाणी ओतलेलं आहे. थोडीशी हळद आणि तेल घातलेलं आहे. हळदीमुळे पुरणाला छान रंग येईल आणि तेल घातल्यामुळे डाळ ओतू जाणार नाही. आता याला मीडियम फ्लेमवरती 4 शिट्ट्या करून घेऊयात. कुकर होत आहे तोपर्यंत आपण कणिक भिजवायला घेऊयात. या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर या पद्धतीने गव्हातील कोंडा बाजूला होईल आणि छान असं बारीक आपल्याला गव्हाचं पीठ मिळेल. गव्हाचं पीठ मी एका छोट्या घमेल्यामध्ये काढून घेतलं आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. आता पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालूया, जेणेकरून puranpoli ला रंग छान येईल. थोडं थोडं पाणी घालून थोडीशी घट्टसरच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं घट्टसर का पीठ मळायचं आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगेनच. आज मैत्रिणींनो आपण ही puranpoli ची कणिक तिंबून न घेता किंवा खूप जास्त वेळ ही न मळता आपण एक ट्रिक वापरणार आहोत. तर या ठिकाणी सुती रुमाल घेतलेला आहे. रुमालामध्ये या पद्धतीने ही कणिक आपल्याला बांधून घ्यायची आहे. आता त्याच घमेल्यामध्ये ही आपण पोटली ठेवली, त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी ओतलं आणि हे आपण 15 ते 20 मिनिटं अशीच पाण्यामध्ये मुरण्यासाठी ठेवणार आहोत. कमीत कमी तेलाचा वापर करून आणि कणिक न तिंबता मौसूद अशी ghavhachya pithachi कणिक आज आपण बनवणार आहोत. या ठिकाणी आपली हरभऱ्याची डाळसुद्धा छान मौसूद कुकरमध्ये शिजलेली आहे. आता कटाची आमटी चविष्ट होण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे. पूर्वी आपली आई आणि आजी काय करायची, पातेल्यामध्येच ही डाळ शिजण्यासाठी ठेवायची आणि डाळ शिजून शिजून जो येळ तयार व्हायचा किंवा हा डाळीचं जे पाणी तयार व्हायचं ज्यापासून आपण कटाची आमटी बनवायचो, त्यामुळे या आमटीला छान अशी चव यायची. आता हा हरभऱ्याच्या डाळीचा कुकर मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे पाणी आपण गरम करून घेतलेलं होतं ना ते ओतलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती 5 मिनिट ही आपण शिजवून घेणार आहोत. यामुळे 2 फायदे होतील. जो कटाची आमटी बनवण्यासाठी आपण येळ काढणार आहोत तो छान असा थोडासा दाटसर आपल्याला मिळेल आणि कटाची आमटी अगदी छान चविष्ट तयार होईल आणि ही हरभऱ्याची डाळसुद्धा अगदी छान मौसूद शिजेल. तर डाळ छान अशी मौसूद शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, अगदी लुसलुशीत अशी ही झालेली आहे.
आता आपण गॅस बंद करूयात. एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती पुरणाची चाळण ठेवलेली आहे आणि आपण ही शिजवलेली हरभऱ्याची डाळ याच्यामध्ये ओतली, जेणेकरून यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे, जो आपण येळ काढलेला आहे तो पूर्णपणे वेगळा होईल आणि कमी वेळामध्ये आपलं पुरणपोळीचं पुरण तयार होण्यासाठी मदत होईल. ते या ठिकाणी कटाच्या आमटीचा आपला येळ आपल्याला मिळालेला आहे. आता आमटी जर आपल्याला वाढवायची असेल तर जी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे त्यातील थोडीशी डाळ मी या ठिकाणी वाटीमध्ये काढून घेते. चाळणीतील नितळलेली डाळ आता आपण कढईमध्ये काढून घेऊयात. आज आपण पुरण न वाटता अगदी झटपट पुरणपोळीसाठी गुळगुळीत असं मऊ लुसलुशीत पुरण बनवायचं कसं ते पाहणार आहोत. पुरण करण्यासाठी पुरण यंत्र नसेल किंवा पुरणाची चाळण जरी नसेल ना तरी तुम्ही ही पद्धत वापरू शकता. आता या ठिकाणी स्मॅशरच्या साहाय्याने ही डाळ मी 2 मिनिटं या पद्धतीने थोडीशी स्मॅश करून घेत आहे. मैत्रिणींनो, बघितलं ना तुम्ही की अगदी 2 मिनिटांमध्येच अगदी मऊसूद असं पुरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता अर्धा किलो डाळीसाठी मी अर्धा किलो गूळ अगदी छान बारीक किसून घेतलेला आहे. जेवढी डाळ आहे तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे, त्यामुळे परफेक्ट अशी गोड आपली पुरणाची पोळी तयार होते. तुम्हाला थोडीशी कमी गोड जर पुरणाची पोळी हवी असेल तर 400 ग्रॅम तुम्ही गूळ अर्धा किलो डाळीसाठी घाला. अगोदर आपण डाळ फक्त स्मॅश केली आणि त्यानंतर यासोबतच आपण गूळसुद्धा स्मॅश केला. यामुळे काय होईल की आपलं ही डाळीचं पुरण जे आपण सुरुवातीला वाटून घेतलं फक्त डाळीचं, ते गरम असतानाच गूळ आपण याच्यामध्ये स्मॅश केला आणि त्यामुळे काय झालं, गूळसुद्धा याच्यासोबत एकजीव झाला. तर तुम्ही बघू शकता अजिबात हे पुरण आपलं पातळ झालेलं नाही. अगदी आपण 2 मिनिटच आता हे फक्त गॅसवरती ठेवणार आहोत. 2 मिनिटांमध्येच आपलं छान असं पुरण तयार होईल. मंद आचेवरच 2 मिनिट हे फक्त पुरण आपल्याला परतून घ्यायचं आहे. परफेक्ट असं पुरण झालंय कसं हे कसं ओळखायचं याच्या 2 ते 3 टिप मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे देणार आहे. तर बघू शकता आपला पुरण करण्याचा कितीसा वेळ मैत्रिणींनो या ठिकाणी वाचलेला आहे आणि पुरणसुद्धा कमी वेळामध्ये जर तुम्ही या पद्धतीने केलं तर तयार होतं. तर या पद्धतीने उलथण रोवून पाहायचं आहे. उलथण अगदी छान उभं राहत आहे, ते बिलकुल पडत नाही. परफेक्ट असं लुसलुशीत असं पुरणपोळीचं पुरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. दुसरी टीप म्हणजे या पद्धतीने थोडंसं पुरण हातावरती घेऊन याचा गोल गोळा करायचा. बिलकुल पुरण हाताला चिकटत नाही, याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की परफेक्ट असं पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालते आणि थोडंसं जायफळ किसून घालते. तूप घातल्याने मैत्रिणींनो पुरणाला अगदी छान चव येते आणि पुरण 15 ते 20 दिवस छान असं टिकतं, हे बिलकुल खराब होत नाही. यासाठी चमचाभर पुरण करताना आपल्याला तूप घालायचं आहे. आता अगदी 1 मिनिटभर हे पुरण मी परतून घेते. याच्यामध्ये तूप आणि आपण जायफळ घातलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. हे पुरण आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात.
आता मैत्रिणींनो, पुरण थंड होत आहे तोपर्यंत आपण कटाची आमटी तयार करायला घेऊयात. सुरुवातीला आपण कटाच्या आमटीचा मसाला तयार करणार आहोत. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसं आपण गावरान झणझणीत कटाची आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती कांदा याप्रमाणे अगदी गोल फिरवून फिरवून छान असा आपण भाजून घेतलेला आहे. तो अगदी छान व्यवस्थित मंद आचेवर भाजून घेतला, असा काळा पडेपर्यंत आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता आपण खोबरं घेतलेलं आहे, खोबरंसुद्धा गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. कांदा तेलावरती न परतता तुम्ही या पद्धतीने गॅसवरती कांदा आणि खोबरं भाजून घ्या. यामुळे छान असा आमटीला स्मोकी फ्लेवर येतो आणि आमटी अजूनच छान चविष्ट लागते. आता कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतलेला आहे. कांदा थंड झाल्यानंतर याचं जे एक वरचं आवरण आहे ते आपण काढून टाकायचं आहे. पुढचा आणि मागचा देठाचा भागसुद्धा मी काढून टाकणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आपण काढून घेतल्या. यानंतर जो कांदा आपण शिजवून घेतलेला होता तो थोडासा या पद्धतीने बारीक करून घेतला, तो आपण ॲड केला. आता याच्यामध्ये मी घालत आहे 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, थोडंसं आलं. कढीपत्त्याची पानंसुद्धा हे वाटण करताना घाला, त्यामुळे आमटीला छान चव येते. आणि जे खोबरं आपण भाजून घेतलं होतं ते सुद्धा या पद्धतीने बारीक त्याचे काप केले आणि ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. देठांसहित या ठिकाणी कोथिंबीर घातलेली आहे मैत्रिणींनो, त्यामुळे आमटीला छान अशी चव येते. आणि जो कोथिंबीरचा फ्लेवर असतो ना तो पानांपेक्षा देठांमध्ये जास्त असतो, त्यामुळे आमटीला चवसुद्धा छान येण्यासाठी मदत होते. पाव चमचा या ठिकाणी वाटणामध्ये आपण जिरे घातलेले आहेत. सुरुवातीला पाणी न घालता हे वाटण तयार केलं. अगदी 2 चमचे थोडंसं पाणी घालून छान असं अगदी बारीक याचं वाटण तयार केलेलं आहे. हे वाटण आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी हरभऱ्याची डाळसुद्धा काढून घेते, जी आपण आमटीमध्ये घालणार आहोत ती. आणि ही आपण छान अशी बारीक करून घेऊया. ही वाटताना आपल्याला बिलकुल पाणी घालायचं नाही. तर या ठिकाणी छान अशी ही डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवली, कटाची आमटी आहे त्यामुळे अगदी थोडंसं जास्तीचं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला अर्धा चमचा याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेच जिरे घालायचे आहेत आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घालूया. 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. भरपूर सारा लसूण या पद्धतीने थोडासा ओबडधोबड कुटून घालायचा आहे, यामुळे आमटीला छान चव येते. लसूण खिसून न घालता किंवा लसणाची पेस्ट न घालता मैत्रिणींनो या पद्धतीने ताजा ताजा लसूण थोडासा ओबडधोबड कुटून घाला, त्यामुळे आमटीला मस्त असा तडका बसतो आणि छान अशी चव लसणाची आमटीमध्ये उतरते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे लसूण खोबऱ्याचं आपण वाटण तयार केलं होतं ते घातलेलं आहे, ते सर्व वाटण मी घातलेलं आहे. आता या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात.
आमटीला रंग छान येण्यासाठी या ठिकाणी अर्धा चमचा मी लाल मिर्च पावडर घातलेली आहे आणि 2.5 चमचे या ठिकाणी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा आणि पाव चमचा गरम मसाला, थोडासा हिंग घालूया. आपण गावरान झणझणीत आमटी बनवतोय त्यासाठी मी कांदा लसूण मसाला थोडासा जास्तीचा घातलेला आहे. आता हे मसाले सुद्धा आपण छान असे परतून घेऊयात. मसाल्यांचा छान असा सुगंध मैत्रिणींनो दरवळत आहे. मस्त असे मसाले आपण परतून घेतलेले आहेत. आता याच्यावरती कट ओतूया. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि कटसुद्धा हलकासा गरम आहे, याच्यामध्ये आपण ओतलेला आहे. आता मिक्स करून घेऊयात. आता आमटीला व्यवस्थित कट येण्यासाठी सुरुवातीला आपण ही आमटी उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आमटी उकळल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे, जेणेकरून आमटीला छान असा कट सुटेल. आता याच्यामध्ये जे पुरण आपण मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ते घालणार आहे. तुम्हाला किती घट्ट पातळ आमटी आवडते त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पुरण ॲड करा. मिक्स करून घेऊयात. मी थोडंसं आता अजून थोडंसं गरम पाणी घालणार आहे, कारण आमच्याकडे आमटी आणि भात खूप जास्त प्रमाणात खाल्ला जातो, यासाठी थोडीशी आमटी मी वाढवलेली आहे. आणि पुरणाची आमटी ही आमच्याकडे थोडीशी पातळ बनवली जाते, कारण ही पितात सुद्धा. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडंसं गरम पाणी घातलं जेणेकरून त्याच्यामध्ये असलेलं पुरणसुद्धा वाया जाणार नाही. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आमटीला अगदी छान कट सुटत आहे आणि मस्त असा सुगंध या आमटीचा घरभर दरवळत आहे. आता चवीप्रमाणे याच्यामध्ये आता मीठ घालूया आणि मीडियम लो फ्लेमवरती आमटीला छान उकळी काढून घेऊयात. हाय फ्लेमवर जर आमटी तुम्ही उकळण्यासाठी जर ठेवली तर आमटीचा जो कट आहे तो उडून जातो. बऱ्याच जणांना ही आमटी जास्त प्रमाणात जर खाल्ली किंवा हरभरा डाळीचे पदार्थ जर खाल्ले तर त्यांना पित्ताचा त्रास होतो, तर तो होऊ नये यासाठी याच्यामध्ये अगदी 2 छोटे छोटे आमसुलाचे तुकडे घातलेले आहेत. आमसूल घालणं ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता. आता आमटीला छान अशी उकळी फुटू लागलेली आहे. लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे, जेणेकरून आमटीचा जो कट आहे तो जाणार नाही. आता या फेसामुळे मैत्रिणींनो तुम्हाला आमटीवरती जरी कट दिसत नसला तरी पण आमटी जशी शिजेल आणि हा फेस जसा कमी होऊ लागेल तसा मस्त असा तेलाचा तवंग किंवा तेलाचा कट तुम्हाला आमटीवरती छान असा दिसून येईल. आता ही आमटी मंद आचेवर मी 5 ते 7 मिनिट शिजण्यासाठी ठेवते.
5 मिनिटांनंतर पाहू शकता मैत्रिणींनो तुम्ही किती सुंदर या आमटीला कट आलेला आहे. परफेक्ट अशी झणझणीत गावरान कटाची आमटी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. सर्वात शेवटी याच्यामध्ये भरपूर सारी मी कोथिंबीर घालणार आहे. देठांसहित छान अशी बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची. छान असा सुगंध घरभर या आमटीचा दरवळत आहे. परफेक्ट अशी झणझणीत कटाची आमटी या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपली कणिकसुद्धा छान मऊसूत भिजलेली आहे. ही परत एकदा थोडंसं तेल लावून छान अशी मळून घेऊयात. 1 ते 2 मिनिट छान अशी मळायची आहे. खूप जास्त देखील या ठिकाणी मी तेल लावलेलं नाही किंवा खूप जास्त वेळसुद्धा याला मळण्याची गरज नाही. छान मऊ लुसलुशीत अशी कणिक या ठिकाणी पुरणपोळीसाठी तयार झालेली आहे. फक्त 2 मिनिटच ही परत एकदा कणिक मी मळून घेतली. छान अशी ही कणिक लांबते, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपण बिलकुल मैदा वापरलेला नाही किंवा खूप जास्त तेलाचा सुद्धा वापर केलेला नाही आणि कणिक बिलकुल तिंबून घेतलेली नाही. आता पुरणपोळीसाठी पोळपाटाला मी एक सुती रुमाल गुंडाळून घेतलेला आहे, जेणेकरून ही पुरणपोळी ज्यावेळेस आपण पिठावरती लाटतो त्यावेळेस 2 फायदे होतात. एक म्हणजे पुरणपोळी अशी पांढरट दिसत नाही आणि पोळपाटाला चिकटत नाही. यासाठी पोळीपाटाला सुती कपडा किंवा या पद्धतीने सुती रुमाल लावून घ्यायचा आहे. आता छोटासा कणकेचा गोळा घेऊन या पद्धतीने त्याची वाटी तयार करून घेतली आणि जेवढी आपण कणिक घेतलेली आहे त्याच्या दुप्पट पुरण घेऊन या पद्धतीने पुरणपोळीचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे पुरण अगदी छान हलक्या हाताने याच्यामध्ये भरायचा आहे आणि हा उंडा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. आता हा पुरणपोळीचा उंडा कोरड्या पिठामध्ये या पद्धतीने छान असा व्यवस्थित घोळवून घ्यायचा आणि पोळीपाटावरती अगदी हलक्या हाताने ही पुरणाची पोळी लाटून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं मैत्रिणींनो की पुरण अगदी काटांपर्यंत व्यवस्थित सरकलं जात नाही. यासाठी सुरुवातीला हे बोटाने व्यवस्थित हलक्या हाताने हे छान असं पसरवून घ्यायचं आहे. जे पहिल्यांदा पुरणपोळी बनवतात त्यांनी ही टेक्निक नक्की फॉलो करा. तर बघू शकता पुरण अगदी छान काटांपर्यंत पसरलं गेलेलं आहे. आता लाटण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने ही पोळी लाटायची आहे. बिलकुल जास्त पोळी लाटताना दाब द्यायचा नाही आणि पोळी लाटताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोळीचे काठ लाटायचे, जेणेकरून पोळी ऑटोमॅटिकच अशी छान सरकली जाते. आपण पोळीपाटाला सुती रुमाल गुंडाळलेला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता बिलकुल ही पोळी पोळीपाटाला चिकटत नाही. आणि मधूनमधून या पद्धतीने थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ पुरणपोळी लाटताना लावायचं आहे.
अगदी छान पातळ एकसारखी पोळी लाटून घेतलेली आहे, पाहू शकता. पोळी लाटताना बिलकुल पुरण बाहेर आलेलं नाही आणि पुरणसुद्धा काटांपर्यंत छान एकसारखं पसरलं गेलेलं आहे. मस्तच अगदी परफेक्ट अशी ही पोळी दिसत आहे. तर पोळी लाटून झालेली आहे, पाहू शकता अगदी छान पातळ लाटलेली आहे. बोटंसुद्धा माझी यातून तुम्हाला दिसत असतील. पुरण छान एकसारखं सर्वत्र पसरलेलं आहे. puranpoli भाजण्यासाठी तवा गॅसवरती व्यवस्थित गरम करून घेतलेला होता. puranpoli तव्यामध्ये टाकण्या अगोदर तवा छान असा गरम असायला हवा. आता बघू शकता तुम्ही तव्यामध्ये पोळी टाकल्यानंतर अगदी छान टम्म अशी फुगून वरती आलेली आहे. तवा जर व्यवस्थित गरम नसेल तर puranpoli मऊ लुसलुशीत न होता वातड होतात. ही एक महत्त्वाची टीप मैत्रिणींनो लक्षात ठेवा. पहिली puranpoli परफेक्ट अशी भाजून झालेली आहे. याच पद्धतीने मी दुसरी लाटून घेतलेली आहे. दुसरी सुद्धा पोळी छान मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत अशी फुगलेली आहे. तुम्ही सुद्धा ही साधी सोपी पुरणाची पोळी आणि झणझणीत अशी गावरान कटाची आमटी नक्की बनवून पहा. आजची ही puranpoli ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.